त्याच्यामुळे ते भाऊ म्हणायचे का? अहो भाऊ नाही, ते साप आहेत, उलटून चावत आहेत ते. हा भाऊ आहेत भाऊ, मोठाले नाग, बारका सुद्धा नाही ते. आणि हाक्या काय खातू रग पांघरून खाली वडापाव, रग पांघरून वडापाव खातो तो.
खातं रग पांघरून वडा. तसं आमच्या जरांगे दादा पाण्याचा थेंब पण घेत नाहीत.
आमचे दादा असे ठाम मताने बोलत येत, असे बसतात मस्त पैकी.
8-8 दिवस 9-9 दिवस उपाशी राहतात.
हा, आमचे जरांगे दादा सारखं कुणीच नाद करायचं नाही जरांगे दादाचा.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री शिंदे साहेब म्हणतायत की महाराष्ट्रातल्या महिला ह्या माझ्या बहिणी आहेत, लाडक्या बहिणी आहेत.
हा हा हा
मग नेमकं तुमचे लाडके भाऊ कोण आहेत?
ते जरांगे दादात लाडके
एकनाथ शिंदे आहेत, फडणवीस आहेत की अजित पवार? कोण आहेत तुमचे लाडके भाऊ?
आमचे लाडके बंधू आमचे दादा.
दुसरे कुणीच नाही लाडके.
आम्हाला असले आम्ही सावतर मानलेल्या भावाला आम्ही मानितच नाही, तर ते सावतर भाव येत, ह्या सख्या भावाला मानायचं असं.
आमचे जरांगे दादा.
कोण आहेत तुमचे सख्खे भाऊ?
जरांगे दादा
नारायणगडावर हा पारंपरिक dasra melava आहे, दरवर्षी होतो, परंतु त्याचं
दरवर्षी होतं पण असा होणार नाही कधी, पहिलीच वेळेस.
याचं स्वरूप हे छोटं असतं, पण यावर्षी मात्र मोठा दसरा किती मोठा असेल?
हो, किती मोठा म्हणजे सांगताच येणार नाही, अंतच घ्या येणार नाही. आम्हाला तर काही काही पाहायला सुद्धा मिळतंय का नाही त्याला काय सांगता येते. पाहायला मिळायचं लोक तसे येणार इथं. dasra melava म्हणजे dasra melavaच होणार, ह्यो कधीच होणार नाही. तुम्हाला झालेला नाही इथून मोर आता होईन तेव्हा सांगता येत नाही, पण आता होणार ह्या वर्षी.
मोजता येत नाही मापान, एवढा वैभव दिलाय पांडुरंगान, एवढा वैभव दिलाय पांडुरंगान.
आपण आहोत महाराष्ट्राची धाकटी पंढरी श्री क्षेत्र नारायणगडावर. नारायणगडावर भाविकांची मांदियाळी या ठिकाणी जमलेली आहे. मोठ्या प्रमाणात महिला भगिनी उपस्थित आहेत, पुरुष मंडळी आहेत. या बाजूला देखील मोठ्या प्रमाणात पुरुष मंडळी आहेत. इथे नाना बसलेले आहेत. ह्या सगळ्या कष्ट करणाऱ्या, राबणाऱ्या आमच्या सगळ्या शेतकरी माता भगिनी आहेत आणि अनेक मराठा सेवक आहेत, जगताप साहेब आहेत, किरण भगत, सगळी मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत आणि हे सगळे नारायणगडावरती जमलेले आहेत. पलीकडे जेसीबींचा आवाज कानावरती पडतोय, पलीकडे जेसीबीच्या माध्यमातून साफसफाईचं काम सुरू आहे आणि इथे ह्या सगळ्या माता भगिनी हातामध्ये विळा खुरपं घेऊन या ठिकाणचं गवत काढण्याचं काम सुरू आहे, काटेरी वनस्पती काढण्याचं काम सुरू आहे. तर मंडळी, हा सगळा खटाटोप कशासाठी आहे तुम्हाला वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही, आपल्या सगळ्यांना ज्ञात आहे. मराठा आरक्षण क्रांतिकारक संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचा ऐतिहासिक dasra melava नारायणगडावरती पार पडणार आहे 12 ऑक्टोबरला आणि त्याच्या तयारीसाठी गडाचे महंत प्रेममूर्ती गुरुवर्य श्री शिवाजी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली गडावर दसरा मेळाव्याची जय्यत तयारी सुरू आहे. ही तयारी कशी सुरू आहे या भागातल्या महिला भगिनी आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडे जाणून घेऊया. ताई, आपण कुठून आलायत आणि कशा पद्धतीने दसरा मेळाव्याची तयारी सुरू आहे?
आपण दिमागकडे येऊन.
आता कशी तयारी सुरू आहे इथे?
म्हणजे इथं साफसफाई आधी करायला लागेल ना आपल्याला सगळ्यांची, सगळ्या व्यवस्था व्हायला पाहिजे, वाहनं लावायला पाहिजे, आपल्या माणसं बसायला पाहिजे. परत अजून सगळं चांगलं स्वच्छ दिसल्यावर जरा त्यांना बी कळेल ना आपण कशासाठी झटतो, कुणासाठी झटतो, आपण कशासाठी झटायचं आपल्याला, ह्याचं काही माहिती पाहिजे थोडीफार. मग आपल्या दादाला कुण कसं तरी आरक्षण आपल्याला घ्यायचं आहे ना कशा तरी पद्धतीने. आपल्याला किती दिवस झाले आपण ते दादा झटते, तर ह्याचा काही अंत आहे का? आपल्या आपण 2-3 टायमात जेवतो, त्यांना एका टायमात जेवण मिळत नाही काही वेळेस. ते कसं झटतं? आपल्यासाठी झटतात ना का त्यांच्यासाठी झटते? स्वतःसाठी? स्वतःसाठी नाहीच त्यांचं, सगळ्या संपूर्ण महाराष्ट्रातल्या लेकरांसाठी, मुलांसाठी. त्यांना वाटतं आपल्या लेकरांना कष्टच करावं लागतं हमेशा. काही थोडेफार सवलत असल्यावर आपल्या लेकरं कुठंतरी लागते ना थोडेफार.
या ठिकाणी ताई आता मोठ्या प्रमाणात काम सुरू आहे. नेमकं आता तुम्ही सकाळी आल्यापासून, इथं आल्यापासून काय काय केलंय?
आम्ही का सकाळपासून कागदच कापितो, गवत काढितो, रस्ते साफ करायचे, इकून तिकून स्वच्छता करायची. आणि आपलं काय एवढं आपलं स्वच्छच करायचं नाही चाललं आज, नंतरच राहिलं मोहरचं काम मोहर.
या ठिकाणी स्वच्छतेचं कामकाज अतिशय ताकदीने सुरू आहे. ह्या दिमाकवाडीच्या महिला भगिनी आहेत, काही बेलखंडी पाटोदा, काही जाधववाडी येथून आलेले बांधव आहेत, काही तांदळा येथून आलेले बांधव आहेत. आणि एवढंच नाही तर नारायणगडाच्या परिसरात हा सगळा 900 एकरचा परिसर आहे. तुम्ही जर गडावर कुणीकडे गेलात तरी सगळीकडे माणसंच माणसं आहेत. आणि उद्या मनोजदादा जरांगे पाटील हे गडावरती ह्या सगळ्या कामकाजाची इथली तयारी कशी सुरू आहे त्याची पाहणी करण्यासाठी येणार आहेत. उद्या मनोजदादा गडावर येणार आहेत, तुम्ही असणार आहेत का गडावर?
हा येऊ, तसं काही नाही, उद्या पण येऊ आम्ही.
आम्ही राहणारच होतो.
आम्ही उद्या पण येणार ना, तसं काही नाही. आमचे लोक नाही का बोलेल ना, इथं इथं काही असलं नारायणगडावर आम्ही सगळं घरचं काम सोडतो आणि इथं येत असतो.
पण नारायणगडावर हा पारंपरिक dasra melava आहे, दरवर्षी होतो, परंतु त्याचं
दरवर्षी होतो पण असा होणार नाही कधी.
याचं स्वरूप हे छोटं असतं, पण यावर्षी मात्र मोठा दसरा किती मोठा असेल?
पहिलीच वेळेस. हो, किती मोठा म्हणजे सांगताच येणार नाही, अंतच घ्या येणार नाही. आम्हाला तर काही काही पाहायला सुद्धा मिळतंय का नाही त्याला काय सांगता येते पाहायला मिळायचं. लोक तसे येणार इथं. dasra melava म्हणजे dasra melavaच होणार, ह्यो कधीच होणार नाही. इथून मागं झालेला नाही, इथून मोर आता होईन तेव्हा सांगता येत नाही, पण आता होणार ह्या वर्षी. असतो dasra melava, दरवर्षी असतो, आमचे लोक येतात गडी माणसं ते, पण असा होणार नाही ना, असा व्हायलाच पाहिजे यंदा दसरा.
यावेळी महिला देखील dasra melava येणार आहे.
हो, आम्ही पण येणार, येणार ना आम्ही पण.
किती गावातले किती येणार, म्हणजे किती
आमच्या गावातून किती येते तेवढे संपूर्ण गाव येणार आहे, पूर्ण गाव, लहान लेकरं मुलं बाळं सगळे आमचे.
आमचं पूर्ण गावच येणार. आमच्या लहान थोराशी आमच्या मुलं सहित येणार.
आम्हाला आरक्षण पाहिजे ना, आम्हाला त्याची गरज आहे, आम्हाला त्याचं पैसे सगळं अडकलंय ना आमचं.
आम्हाला आरक्षण पाहिजे ना, त्याच्यामुळे आम्ही सगळे येणार.
किती दिवस झालं झटत येते लोक, पण आता नाही का, आता मागं हटायची नाही. आता मागं हटलं ना की आपलं मिटलंच म्हणायचं, त्याच्यामुळे आता मागच हटायचं नाही, असं ठामपणाने राहायचं.
आता तुम्ही ह्या सगळ्या महिला भगिनी येत आहे, कष्ट करत, शेतातही काम असेल ना?
हो, शेताचं काम आहे ना. कापूस शेतायचा, सोयाबीन काढायच्या, काम साधं आहे का आम्हाला? आम्हाला कष्टावरच आहे ना. आम्हाला का कुठले महिने आहेत का, कुठे आमच्या नोकरीला माणसं आहेत का काय आहे?
नाही, पण आता लाडकी बहीण दिली ना सरकारने.
आणि काय करायचं लाडके बहिणीचं?
आम्हाला लाडक्या बहिणीची गरजच नाही.
त्याची गरजच नाही हो आम्हाला.
आम्हाला आरक्षणची गरज आहे. आम्हाला लाडकी बहीण आम्हाला काहीच गरज नाही.
पक्षी आपल्याला घ्यायचे तर कोण कोण हे ह्या लाडक्या बहिणीची गरजच नाही.
आम्हाला फक्त आम्हाला आरक्षण पाहिजे. आम्हाला लाडकी आम्हाला लाडकी बहीण नकोच,
देतो ना.
पण आता महाराष्ट्राचे मुख्यमंत्री शिंदे साहेब म्हणतायत की
आम्हाला आरक्षण पाहिजे.
हा
महाराष्ट्रातल्या महिला ह्या माझ्या बहिणी आहेत, लाडक्या बहिणी आहेत.
हा हा हा
मग नेमकं तुमचे लाडके भाऊ कोण आहेत?
ते जरांगे दादात लाडके
एकनाथ शिंदे आहेत, फडणवीस आहेत की अजित पवार? कोण आहेत तुमचे लाडके भाऊ?
आमचे लाडके बंधू आमचे दादा.
दुसरे कुणीच नाही लाडके.
आम्हाला असले आम्ही सावतर मानलेल्या भावाला आम्ही मानितच नाही. तर ते सावतर भाव येत, ह्या सख्या भावाला मानायचं असं.
आमचे जरांगे दादा,
कोण आहेत तुमचे सख्खे भाऊ?
जरांगे दादा.
जरांगे दादा
म्हणजे महाराष्ट्रातल्या बहिणींचे भाऊ, लाडके भाऊ जरांगे पाटील आणि जरांगे पाटलांच्या लाडक्या बहिणी.
हो, जरांगे पाटील. आम्ही.
मग हे काय चालू आहे 1500 रुपये हे सगळ्या गोष्टी?
1500 रुपये उगा घ्यायचे आपले, हे घेऊच तर हा म्हणायचं. राखी आपल्या भावाला बांधायची, राखी आपल्या
ते जर आमचे सख्खे भाऊ असते तर आम्हाला आरक्षण दिलंच असतं ना.
नाही.
<coughs> नंतर येतो मी तुमच्याकडे.
माझा आहे का ते सख्खे भाऊ आहेत ना, मग त्यांनी आमचे मुलं का कुठं नोकरीला लावले नाही तर का कोण तोडे लावले तिकडं लोकांच्या देशात? आपल्या देशात आहे का काही काम? कष्ट केल्याशिवाय काहीच नाही ना हो आपल्या लोकाला. त्याच्यामुळे ते भाऊ म्हणायचे का? अहो भाऊ नाही, ते साप आहेत, उलटून चावत आहेत ते. हा भाऊ आहेत भाऊ, मोठाले ना गो, बारका सुद्धा नाही ते. आणि हाक्या काय खातो रग पांघरून खाली वडापाव, रग पांघरून वडापाव खातो तो.
वडापाव खाता रग पांघरून वडापाव. तसं आमचे जरांगे दादा पाण्याचा थेंब पण घेत नाहीत.
आमच्या दादा असे ठाम मताने बोलत येत, असे बसतात मस्त पाहिजे.
8-8 दिवस 9-9 दिवस उपाशी राहतात.
हा, आमचे जरांगे दादा सारखं कुणीच नाद करायचं ना जरांगे दादाचा. आणि आतापासून नादी लागू नका म्हणा त्यांना, सोडून द्या. कशाला उगाच परेशान होता तुम्ही? चोर आहेत ते, साईडला उभा राहून खाते तो. आ वडापाव हा ते रगे खाली, रगे खाली खाते जणू. आणि बघ असं सामना खायचे बा त्यांनी माणसाने, हे असं करून खायचे, असं करून खाते तो रगे पांघरून. मला तर काही कळणाच गेलं त्यांचं.
जरांगे पाटलांना विरोधाला विरोध करतायत का फक्त ते?
करतेत ना, कुत्रे भोकायसाठीच असते तर, कुत्रे भोकायच असते तो.
पण या ठिकाणी ग्रामीण भागामधले सगळ्या जाती धर्माचे लोक गुन्ह्या गोविंदाने नांदतात. हे नेते जाती जातीमध्ये भांडण निर्माण करण्याचा प्रयत्न करताय का?
हो, त्यांना भांडणं लावायचेत ना, कळीचे नारद आहेत ती, कळ लावित ते सगळी. जरांगे पाटलाला मागं हटायचं बघत आहेत ते, पण आपल्या जरांगे दादा मागं हटत नाही तर. आणि इथून मागं कम नाही बसले ना. आता असा कसला हाके आणला दोन हाके हाके काय माहिती.
ते आता का बसणार?
आणि पैसे घेतो बा जणू. अरे असं सामना ये ना म्हणा. तसलं कुठं एका साईडला बसतो, तो गाव नाही, तो देवळ नाही, तो मंदिर नाही, तो हा महाराष्ट्र नाही, कुठं येऊन बसते वाटाला. तसं आपला असं वाटाला आहे का कुठं? कसं धरू नाही नियमाने, असं हटायचंच नाही मागं आता बरं सगळ्यांनी.
म्हणजे विरोधाला विरोध होत आहे. पण आता नारायणगडावर जो dasra melava होणार आहे, किती बहिणी येणार नारायणगडावर dasra melava भावाचं औक्षण करायला?
भावाचं औक्षण करायला संपूर्ण येतं लाखाव नाही, अहो लाखाव तर काहीच नाही. आमच्या गावातून येते लोक हजार हजार बाय महिला येतात इथं आमच्या इथं, हजार एका गावातून. म्हणजे आसपासचे गावं किती येतं, त्याला अंत आहे का? इथला अंत सांगू नका हो नारायणगडावरचा, दुसरीकडचा नाही सांगता येत मला. पण आमच्या नारायणगडावर लोक किती येते ना हे सांगताच येणार नाही, मोजता येणार नाही. तुम्हाला मग काय सांगितलं, मोजता येत नाही मापानं, एवढा वैभव दिलंय पांडुरंगाने.
थोडस
मोजता येत नाही मापान, एवढा वैभव दिलाय पांडुरंगान, एवढा वैभव दिलाय पांडुरंगान. पेढा नाही, बर्फी नाही, नाही साखर, पांडुरंगाच्या पुण्याईने मिळेल भाकर. पेढा नाही, बर्फी नाही, नाही साखर, पांडुरंगाच्या पुण्याईने मिळेल भाकर.
गोड फुटाणे प्रसाद घ्यावा भक्तान, गोड फुटाणे प्रसाद घ्यावा भक्तान, एवढा वैभव दिलाय पांडुरंगान.
गोड प्रसाद घेवा भक्तान, गोड फुटाणे प्रसाद घेवा भक्तान, एवढा वैभव दिलाय पांडुरंगान.
वा वा वा, टाळ्या वाजवा सगळ्यांनी. या ठिकाणी एवढं वैभव मनोजदादा जरांगे पाटील यांना पांडुरंगाने दिलंय की ते कुठल्याही मापाने
मोजताच येणार नाही, मापच लागणार नाही, कसलंच माप नाही बसणार. मापात टेकणार आहे माप आपलं कहा बी, एक ते उचलणार का हवी.
कुठून कुठून लोक येणार आहेत?
कुठून कुठून? आई अख्खा महाराष्ट्र, मला काय सांगता ते गावाचे नाव सांगता येते नाही बरं का भैया.
पण आता एवढे लोक गडावर येणार आहेत, एवढ्या लोकांची पाण्याची व्यवस्था
सगळीच होणार, पाण्याची होणार, जेवणाची होणार, राहायची होणार, उभं राहण्याची होणार, त्यांना सावली मिळणार, त्यांना त्रास होणार नाही कुठल्या गोष्टीचा, कसलाच सगळा आनंदच होणार त्या दिवशी.
आमची सगळी तयारी आतापासूनच चालली.
नाही. पण आता गडावर येताना लोक पाणी देतील, जेवण देतील, पण जेव्हा मेळावा संपेल आणि गडावरून लोक खाली उतरतील तेव्हा बाजूच्या परिसरातले लोक कसं सहकार्य करतील?
हो हो करतील ना जाताना. त्यांना आपल्या इथं समजा कोणती गोष्ट कमी पडली ना, आपल्या खाली मिळून जाईन जाता जाता. लय त्रास लागला, तहान लागली, इथं सगळ्यांना मिळेलच नाही, तर इथं साईडचे लोक कोणतरी देणारच ना पाणी आपल्याला. असं नाही ना की आता भुकेच घरापर्यंत जायचं.
तयारीनच राहणार म्हणा आमची.
पण महाराष्ट्रातून आलेला एकही माणूस उपाशी जाणार नाही.
सगळी तयारीच कसलाच नाही, एक पण नाही जाणार.
ते तयारीच केलेली आहे.
तयारीच आहे तशी. तयारी म्हणजे काय, तयारीला आता जोडच नाही बरं का. पण आता यांना आज कळण नंतर झाल्यावर, आज काय कळणार आहे त्यांना, त्या दिवशी कळण कशी काय तयारी आहे म्हणून येणार.
आता तुम्ही सकाळपासून कष्ट करताय, तुम्ही काही खाल्लं की नाही?
हो, 2 टायमा जेवलोत आम्ही.
सोय किती केली, शिरा कढी भात केला गरम गरम, कसे स्वच्छ मस्त शाबू उपासावाल्यांना. अन काय नाही आपल्याला दोन तीन तीन टायमाला जेवा. इथं किती खाओ, किती वेळेस खान, किती बी लोक येतात तरी इथं कसलीच कमी नाही,
काही काही कमी नाही इथे गडावर. राज्यातून आलेल्या बांधवांची गैरसोय बिलकुल होणार नाही.
कसलीच नाही हो, कसलीच नाही.
जाताना सगळे लोक पाणी,
हो तयारीने सगळे थीर मनाने जाणार, कोणी म्हणणार नुसतं का गाजणार वाटाने, जरांगे पाटील जरांगे पाटील जरांगे पाटील असेच म्हणणार सगळे.
पण आता बीड जिल्ह्याचं सुद्धा नाव होईल ना.
होईन ना, नाव व्हायलाच पाहिजे, होईन म्हणजे
तुम्ही काय आता हे झालं परिसरातले लोक सहकार्य करणार आहेत, पण जिल्ह्यातल्या लोकांना तुम्ही ताई नंतर नंतर म्हणूया आपण गाणं तुमचं ताईंचं झाल्यानंतर, पण जिल्ह्यातल्या लोकांना काय आवाहन कराल की जिल्ह्यात आपल्या राज्यातून देशातून सुद्धा काही समाज बांधव येणार आहेत, जे जे बाहेर गेलेले आहेत नोकरीच्या निमित्ताने बाहेर देशात गेले ते सुद्धा लोक येणार आहेत.
म्हण ना मग. येणार ना, हा येणार ना दसरा मेळाव्याला. आमच्याकडे परतच आहे दसऱ्याला येतातच लोक, दीपावलीला सुट्ट्या असतात ना.
नाही पण या वर्षीच्या ह्या दसरा मेळाव्याला खूप सगळे येणार आहेत.
संपूर्ण येणार, संपूर्ण जेवढे आहेत का बाहेर गेलेले गावातून देशातून एवढे ते सगळे येणारच ना.
मनोजदादा जरांगे पाटील यांचं आंदोलन सुरू आहे, सहावं कठोर आमरण उपोषण त्यांनी आता आंतरवली सराटीत केलं, पण सरकारचे एकही प्रतिनिधी त्यांना भेटायला सुद्धा आले नाहीत. त्यांच्या मागणी मान्य तर केली नाही पण भेटायला सुद्धा आले नाहीत. कसं पाहता सरकारच्या या या म्हणजे ह्या घटनेकडं?
आता त्यांनी नाही आले, त्यांनी यायला पाहिजे भेटायला त्यांना, आणि परत म्हणा पाहिजे तुम्हाला तुमचं घ्या, कशाला तुम्ही त्रास घेता त्यांना. असं तर सोसानाच ना त्यांना, कसं त्यांना वाटतं हे आता सरकारच मागं हटते मागं, हे आता हे कदरलेत, हे आता हे सोडून देणार आहेत पिच्चा, पण आपण सोडून द्यायचं नाही. सगळ्यांनी ठाम मताने आता हे आता धरले ना, हे कडीलाच लावायचं.
पण जरांगे पाटलांना कुठेतरी एकटा पाडण्याचा प्रयत्न होतोय का?
कसं होईन, आपण कशाला येतं, आपण कशाला येतं, आपण सगळ्यांनी राहायचं, एकट्याला ठेवायचंच नाही कुठं.
पण कोण एवढा त्रास कोण देते दादाला?
दा कुठं काय नून छगन भुजबळ कसलाय काय माहिती, मला तर बघायच मिळालं नाही अजून. आणि फडणीस कसलाय त्याला आमच्या गावाला विमान आहे आता दिमागवाडीला. कसला टरबू, टरबूज मध्ये काय त्याला टरबूजन फिरबुजन त्याला नुसतं घेऊन बघ माणूस आमच्या गावा इकडे नारायणगडावर कस काय मनुष्य तो का तिकडून ना मग गोळ्या मारतो. इकडे दोन दाखव एक दाखवू त्याला.
नाही, वेळा गवत कापण्यासाठी आहे.
गवत कापण्यासाठी नाही आता जाई मला ना आता आपल्यावर आता आरक्षण नाही दिला का नाही, आता काही नाही, बरी गतच नाही बरं त्यांची आता.
पण काय काय एवढा राग काय?
एवढा राग का? किती दिवस झाला आमच्या लेकर झट देत, 100% लेकर आपल्या 100% मार्क असतो तरी एक मार्क गेला, अर्धा मार्क गेला, फलाना गेला आणि त्यांचे 60 टक्क्यावर 50 टक्क्यावर लागत आहेत. कस काय लागत आहेत त्यांचे?
6-6 महिने आम्हाला ऊस तोडायला जावं लागतं.
हा आम्हाला कष्ट करू करू कटाळा आला ना.
आम्हाला वाटतं आम्ही मेहनत कष्ट करू करू आमच्या मुलांना तरी सुधारावा.
म्हणजे फडणवीसांच्या बद्दल खूप रोष आहे समाजामध्ये.
अहो काय सांगावं, इतकाच राग येतो ना मला, तर लईच राग येतो त्याचा. तर नाव काढा ना त्यांचं की मला लय डोकं दुखवतं.
काय काय राग येण्याचं कारण काय?
काय राग येण्याचं कारण आमचे लेकरं घरीच राहिले तर शाळा शिकत शिकून शिकून कदरले ना, त्यांचे लग्न सुद्धा. मग लेकरांना वाटायला लागलं इतकं शिकून तरी आईबापांनी कष्ट करून पैसे घातले तर आपल्याला शाळा शिकायला, आणि आपल्या एका थोडा मार्क जातात म्हणल्यावर त्यांना वाटतं ना आपल्या आईबाप तिकडे कष्ट करू करू आंबट झाले, घाम गाळगो, त्यांचे हातपाय तुटले कोय, त्यांनी कष्ट करतात मारणाचं, आणि तरी आपल्या आईबापाला सुख नाही, आणि आपल्या आईबापा आपल्याला शिकत ते करून काम, आणि आपलं बॅका मार्क जातात म्हणल्यावर.
या ठिकाणी बाकीच्या माता भगिनींना मी विचारतो, ह्या ज्या ताई बोलतायत हीच भावना आहे का तुमच्या सगळ्यांची? मायबाप सरकार पाहत असेल, मुख्यमंत्री हा व्हिडिओ पाहत असतील, उपमुख्यमंत्री दोन्ही पाहत असतील, तर ह्या जनतेच्या भावना आहेत. आणि नारायणगडावर जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली हे विराट वादळ या ठिकाणी निर्माण होणार आहे.
आता असं गप्प राहायचं नाही बरं का. आता मुंबईत जायची पाळी आली ना, नुसते पुरुषांना जायचं नाही, आता सगळ्या महिलांनी जायचं.
आपल्यासोबत मराठा सेवक गंगाधर नाना काळकुटे पाटील आहेत. नाना, या ठिकाणी आपण बघितलं असेल महिलांच्या भावना खूप तीव्र आहेत आणि आपण म्हणत होतो 50 लाख, पण गडावर 1 कोटीपेक्षा जास्त लोक येण्याची, क्रॉस होण्याची शक्यता आहे. या सगळ्या भावना काय, कसं नियोजन असणार आहे गडावर दसरा मेळाव्याचं?
जोरदार नियोजन आहे आणि गर्दीचे म्हणलं ना सगळे रेकॉर्ड मोडले जातील. 14 तारखेची जी आपली गेल्या वर्षी सभा झाली होती ना, तशाच तोडीचं लोक जमतील असं आमचं नियोजन आहे, अंदाज आहे. आणि सगळी कोण माहिती घेतली असता तसं प्रत्येक ठिकाणाहून, गावागावातून, घराघरातून, शहरातून, प्रत्येक वार्डातून माणूस येतोय आणि येणार आहे, त्याबद्दलचं नियोजन चालू आहे. आणि आम्हीही बीड जिल्ह्याचे सगळे बांधव आम्हाला श्री क्षेत्र नारायणगडाची सेवा करायची आणि महाराष्ट्रातल्या आणि जगभरातल्या येणाऱ्या मराठा बांधवाची सेवा करण्याची संधी बीड जिल्ह्याला मिळाली. त्यामुळे आम्ही बीड जिल्ह्याचे बीडकर इथं येणाऱ्या माणसासाठी पाण्यापासून, जेवणापासून, नाश्त्यापासून ते ॲम्ब्युलन्स असेल, ट्रॅफिकची सुविधा असेल किंवा जे पार्किंगची सुविधा असेल, सगळ्या सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी प्रयत्नशील आहोत.
नाना, या ठिकाणी ह्या सगळ्या महिला भगिनी आहेत, त्यांचा खूप रोष आहे सरकारवर, आरक्षण मिळावं अशी भावना आहे. मनोजदादा जरांगे पाटील नारायणगडावरती हा dasra melava होतोय. दादा काही राजकीय भाष्य करणार नाहीत असं दादांनी सांगितलंय. हा सामाजिक dasra melava असणार आहे, हा परंपरेचा dasra melava असणार आहे, ह्याच्याकडे कसं पाहता?
हा राजकीय मेळावा नाही तर हा एक dasra melava आहे, गडाचा आहे. गडाला मानणारा 18 पगड जातीतला आणि सगळ्या धर्मातला जो भक्तगण आहे तो इथं येणार आहे. त्यामुळे दादा राजकीय बोलणार नाहीत, परंतु या सर्वसामान्यांचे प्रश्न दादा इथं मांडतील, विचाराची देवाणघेवाण ते आपल्यासोबत करतील आणि वाईटाला टाळून चांगल्याचं अनुकरण कसं करायचं याबद्दल दादा नक्की आपल्याला सांगतील. आणि निश्चित येणाऱ्या काळात हा dasra melava एक महाराष्ट्रातली एक वेगळ्या वैचारिक परिवर्तनाची आणि मराठा आणि 18 पगड जातीतल्या सर्व समाज बांधवांचा आवाज बुलंद करण्याची एक नवीन सुरुवात मनोजदादांच्या रूपानं आणि आदरणीय शिवाजीबाबांच्या रूपानं इथून होणार आहे. आणि विचाराचं सोनं लुटण्यासाठी लोक इथं येणार आहेत. वाईट प्रवृत्तीवरती मात करून चांगल्या विचारानं पुढं जाण्यासाठी, सकारात्मक पद्धतीनं पुढं जाण्यासाठीचा प्रेरणा म्हणून हा dasra melava आहे आणि इथं लोक प्रचंड संख्येने समाज बांधव येणार आहेत.
नाना, तुम्ही निश्चितपणे म्हणताय विचारांचं सोनं इथं लुटलं जाणार आहे, परंतु सर्वसामान्य नागरिकांच्या भावना बघितल्या तर आरक्षण फार महत्त्वाचा विषय आहे आणि त्याच्यासाठी कधी ना कधी राजकीय सीमोल्लंघन करावंच लागेल, असं एक परिस्थिती या ठिकाणी समाजामध्ये दिसते.
नक्कीच आहे, समाजात तीव्र भावना आहेत. मराठा समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न आहे. आपल्या भगिनी असतील किंवा सगळे ज्येष्ठ बांधव आहेत ह्यांनी आपल्या भावना तीव्र.
आपण ऐकलं नाना किती किती म्हणजे किती तरबेज आहेत त्या बोलण्यात, काय बोलले आहेत. एकच लाडका भाऊ आहे आमचा जरांगे पाटील. काय काय हे जर मुख्यमंत्र्यांनी बघितलं, उपमुख्यमंत्र्यांनी झोप येणार नाही त्यांना आज.
मनोज दादा हा बघावं त्यांनी, सगळ्या राज्यकर्त्यांनी बघावं, सर्व पक्ष राज्यकर्त्यांनी बघावं, मुख्यमंत्री आणि विरोधी पक्षातल्या सगळ्या लोकांनी काय भावना आहेत, आमच्या मायमावल्यांच्या काय भावना आहेत, तरुणांच्या काय भावना आहेत, ज्येष्ठ नागरिकांच्या काय भावना आहेत, खेड्यापाड्यातल्या शहरातल्या सर्वसामान्य गरीब मराठ्यांच्या काय भावना आहेत, गरजवंतांच्या काय भावना आहेत, ह्या बघितल्या पाहिजेत आणि लवकर निर्णय घेतला पाहिजे. ठीक आहे, गडावरून दादा जरी बोलणार नसले तरीही मराठा आरक्षणाची मूळ मागणी, त्याच्यासाठीचा दादाचा लढा आहे. त्याचबरोबर मुस्लिम समाजाचा आरक्षणाचा असेल किंवा 18 पगड जातीतल्या 12 बलुतेदारातल्या छोट्या छोट्या घटकांचे प्रश्न असतील, दलित समाजाचे प्रश्न आहेत, हे प्रश्न पुढच्या अनेक दिवस आपल्याला त्यासाठी सुद्धा काम करायचं हे दादांनी सांगितलं आहे. मराठ्यांबरोबर सगळ्या जाती धर्माला घेऊन दादा पुढं जात आहेत आणि नक्की त्यासाठी dasra melava ही एक <clears throat> मोठी उपलब्धी आहे की इथं सगळ्या जाती धर्माच्या लोकांना एकत्र येऊन आपल्याला इथं वैचारिक मंथन करता येईल, वैचारिक एक आपला जागर होईल.
या ठिकाणी निश्चितपणे वैचारिक मंथन होणार आहे, वैचारिक जागर होणार आहे. पण हे जर दसरा मेळाव्याचा थोडं कॅमेरे असे सगळे दाखवा ही पब्लिक आणि कशा पद्धतीने तयारी करतायत. प्रत्येकजण भानुकवाडीवरची इथून सुद्धा काही भाविक आलेले आहेत आणि जबरदस्त. ताई, कसं कसं कार्य चालू आहे आता नारायणगडावर?
कसं म्हणजे दादाबद्दलच आहे ना सगळं हे.
मनोजदादासाठी चालू आहे.
दादा येणार आहेत दसऱ्याच्या मेळ्याला, त्याच्यामुळेच.
आता हे सगळी साफसफाई 900 एकरचा परिसर आहे, किती दिवसात करणार तुम्ही?
आम्ही काय हे 2-4 दिवसात.
2-4 दिवसात.
मागे हटणार नाहीत ताई?
हा, एक बी नाही हटणार.
नाही, मागे हटणारच नाहीत आम्ही.
काय मनोजदादा जरांगे पाटील उद्या गडावर पाहणी करण्यासाठी येणार आहेत, आनंद वाटतोय?
लय आनंद, खूप आनंद वाटतोय आम्हाला, लय आनंद वाटतोय.
तर या ठिकाणी आपण बघतोय या सगळ्या महिला भगिनी आहेत. तर आणखी कोणाला बोलायचंय का ताई? या अभंग कोण म्हणताय?
बाकीचे बोला.
तर या ठिकाणी काही महिला भगिनींनी फार छान अभंगही म्हटलेले आहेत, आपण तेही या ठिकाणी घेणार आहेत.
दादा या पुढे, या या तुम्ही या. कशी तयारी सुरू आहे? या या या, उभा राहा. कशी तयारी सुरू आहे जरांगे पाटलांच्या दसरा मेळाव्याची?
लय लय मस्त, जोरदार तयारी चालू आहे.
काय काय केलं सकाळपासून?
सकाळपासून गवत कापलंय, काटाड्या फिटाड्या काढ्याचा, पुन्हा अजून मोहर, हे सारे लोक गवत काढतात, मागं टाकतात.
आता तुम्ही दररोज शेतात काम करता, गडावर काम करताय, म्हणजे घरी स्वतःच्या शेतात काम करताना जास्त कष्ट पडतायत की गडावर काम करताना कष्ट पडतायत?
हा. हा. नाही नाही नाही, गडावर बी घ्यायचं, घरी जास्ती कष्ट आहे, इथं मजा येते.
इथं मजा आहे, इथं कष्ट वाटत नाहीत.
हा, हा, हे नाही नाही, सामुदायिक कार्यक्रम असतो ना, त्यामुळे काहीच वाटत नाही इथं. किती काम केलं तरी काही वाटत नाही इथं.
नाही, पण शेतात कसं आपण एकटे असतो, काम करतो, थकवा येतो, कंटाळा येतो, पण इथे कंटाळा नाही,
हा, बोलला चालला थकवा येतो. इथं कंटाळा नाही, इथं उलटा उल्हास येतो, इथं उल्हास येतो. हा, मोकळा अंग होते काम करून.
अंग मोकळं होत आहे.
हा, मस्त. हा.
वा वा वा. या ठिकाणी महिला भगिनी आहेत. ताई तुम्ही कुठून आलाय?
बेलखंडी पाठवा द्यावं.
बेलखंडी पठार. तुम्ही कुठून आलाय? या ठिकाणी
आगे बढ़ो,
मनोजदादा जरांगे पाटील
आगे बढ़ो.
या ठिकाणी आपण बघतोय नारायणगडावरती या सगळ्या भाविक भक्त आहेत आणि या ठिकाणी स्वच्छतेचं कामकाज सुरू आहे. आपल्या Dnyandev Kashid Official या चॅनलवरून आणि दैनिक सूर्योदयच्या सर्व डिजिटल प्लॅटफॉर्म आपण हे सगळं पाहतोय. तर मित्रांनो, तुम्हाला नारायणगडावरचं हे सगळ्या भाविकांचं कार्य कसं वाटतं, दसरा मेळाव्याचं हे नियोजन तुम्हाला कसं वाटतंय नक्की कॉमेंट्समध्ये लिहा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, पुढे लाईक करा. आणि शेवटी या व्हिडिओचा एक गोड समारोप अनोने सर कॅमेरा इकडे पकडा. एक ताई या ठिकाणी गाणं म्हणतायत, धरा दोन्ही माईक हातात धरा, म्हणा. तर या ठिकाणी गाणं म्हणतायत एक म्हणा, असं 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 ताई, ताई इकडून या म्हणा.
असं तुम्ही असं तिकडे माईक कडे करा, माईक कडे करा.
इथं या ना ग, इथं या ना.
हा, तिकडे माईक करा, बोला म्हणा.
आरक्षणात आणि हक्काचं इथंच उजडलं, आरक्षणात आणि हक्काचं इथंच उजडलं. एका जरांगे पाटलानं सारं सरकार हरवलं, एका जरांगे पाटलानं सारं सरकार हलवलं. शिवरायाचा मावळा खरा, आईच्या पोटी जन्माला हिरा, अंतरवाली गावामध्ये रोपट उगवलं, अंतरवाली गावामध्ये रोपट उगवलं. एका जरांगे पाटलानं सारं सरकार हलवलं, एका जरांगे पाटलानं सारं सरकार हलवलं. पेटून उठला हा मर्द मराठा, पेटून उठला हा मर्द मराठा, जमणार नाही आता खोटा, जमणार नाही आता खोटा, जमणार नाही आता खोटा.
नगद नारायण
महाराज की जय, शिवाजी महाराज की.
छत्रपती.